दोन हजार मध्ये सोन्याचा भाव किती असणार याबद्दलची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे दोन हजार सव्वीस मध्ये इतक्या रुपयांना मिळणार दहा ग्रॅम सोनं दोन हजार सव्वीस मध्ये सोन्याचा भाव काय या असेल याविषयी एक सरकारचा महत्वाचा नियम जाहीर झालाय एक तारीख देखील जाहीर झाली आहे सोन्याच्या बाबतीमध्ये अत्यंत महत्वाचा निर्णय घेण्यात आला आहे ये त्यामुळे येत्या काळामध्ये सोन्याच्या बाजारात मोठी उलता होऊ शकते तुम्ही सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल किंवा तुमच्या घरामध्ये लग्न असेल किंवा तुम्ही गुंतवणुकीसाठी सोनं घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा कारण आजची माहिती तुमची हजारो लाखो रुपयांची बचत करू शकते किंवा तुम्हाला मोठा फायदा मिळून देऊ शकते सव्वीस मध्ये सोन्याचा भाव किती असणार आणि कोणत्या तारखेला कसा भाव असणार आहे या संदर्भात दोन हजार पंचवीस हो मध्ये सोन्याने बाजारामध्ये अक्षरशः धुमाकूळ घातला होता वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये चोवीस कॅरेट सोन्याचा भाव जवळपास शहात्तर प्रति दहा ग्रॅमच्या आसपास आला होता तेव्हा लोकांना वाटलं होतं की भाव हळूहळू पण त्यानंतर जे काही झालं ते कुणाच्या ध्यानीमनी सुद्धा नव्हतं तुम्हाला आठवते का एप्रिल महिन्यामध्ये अचानक एक फवा पसरली होती सोशल मीडियावर व्हॉट्सअपवर सगळीकडे एकच मेसेज फिरत होता सोन सोने होनार। सोन होनार की सोनं कोसळलं आहे सोन्याचा भाव प्रचंड कमी होणार सोनं होणार पंचावन्न रुपये तोळा ही बातमी इतकी वाऱ्यासारखी पसरली की लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं ज्यांनी गुंतवणुकीसाठी सोनं घेऊन ठेवलं होतं त्यांना वाटलं की आता आपलं नुकसान होणार नाशिक सारख्या शहरामध्ये तर सोनं विकण्यासाठी लोकांनी अक्षरशः सराफांच्या सोनारांच्या दुकानावर गर्दी केली आकडेवारीनुसार सोनं मोडीत काढणाऱ्यांच्या संख्येमध्ये पंचेचाळीस टक्क्यांनी वाढ झाली होती लोकांना वाटलं आता विकलेलं बरं नाही तर भाव अजून वाढेल पण झालं पूर्णपणे खोटी ठरली सोनं रॉकेटच्या वेगाने वाढायला लागलं मे आणि जून महिना येईपर्यंत सोन्याने सगळ्यांना धक्का दिला बघता बघता सोन्याने एक लाख रुपयाचा जादू पार केला होता सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी तर सोन्याने तब्बल एक लाख एकशे अठ्याहत्तर रुपयांचा उच्चांक गाठला ज्यांनी पंचावन्न हजार हजार रुपयाच्या भीतीने सोनं विकलं होतं ते आता डोक्याला हात लावून बसले आहेत आणि ज्यांनी त्यावेळेस धीर धरला जे संयमी राहिले ते मात्र माला माल आता मालामाल झाले आहेत पण पहा ही गोष्ट इथेच संपत नाही एक लाखाचा टप्पा पार केल्याच्या नंतर गेल्या काही दिवसापासून सोनं पुन्हा एकदा खसरायला लागलं होतं ते मागच्या महिन्यामध्ये नव्वद हजाराच्या घरामध्ये आलं होतं आणि पुन्हा एकदा लोकांच्या मनामध्ये तोच प्रश्न निर्माण झाला की आता सोनं अजून खाली येणार आहे का एका लाखाचा टप्पा हा होता का हा फक्त फुगा होता आता याच गोंधळात आता दोन हजार सव्वीस चे जे काही अंदाज समोर आले आहे त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्वाचा आहे आता तुम्ही सोनं खरेदी करायला पाहिजे थांबायला पाहिजे का काय करायला पाहिजे यावरून तुम्हाला क्लिअर कट समजणार आहे पण हा सोन्याचे भाव वाढले किंवा कमी झाले त्याचा थेट परिणाम सामान्य माणसाच्या बजेटवर होत असतो आता बघा लग्न सराईचा हंगाम जवळपास आता संपलेला आहे याचा अर्थ असा नाही की सोन्याची खरेदी थांबली आहे आपल्या भारतीय संस्कृतीत सोन्याला खूप महत्व आहे मुलीच्या लग्नामध्ये सोनं दे हा प्रत्येक आई स्वप्न असतं ते तिच्या भविष्यासाठी एक सुरक्षित गुंतवणूक असते त्यामुळे पुढच्या वर्षी ज्यांच्या घरी लग्न आहेत त्या आतापासूनच तयारीला लागतात दिवाळीच्या नंतर पुढचा हंगाम सुरू होईल आणि त्याआधीच थोडं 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 सोनं साठवून ठेवावं असं अनेकांचा विचार असतो याशिवाय अनेक जण गुंतवणूक म्हणूनही सोन्याकडे पाहत असतात सोन्याची नाणी सोन्याची बिस्किटं सोन्याचे बार्स खरेदी करून ठेवले जातात कारण अडचणीच्या काळामध्ये सोनंच कामी येत असतं मग आता प्रश्न असा आहे की या काळामध्ये सोनं खरेदी करणं फायद्याचं ठरेल का हा एक लाखाचा झालेला भाव यापेक्षा आणखी वाढतील का मग नसतील वाढणार आहे तर आताच घेऊन टाकलेलं बरं जेणेकरून पुढे फायदा होईल पण जर भाव कमी होणार असतील तर मग थांबलेलं बरं ज्यांच्याकडे जुनं सोनं आहे त्यांनी ते विकावं का की अजून काही काळ वाट पाहावी हा तो लाख मोलाचा प्रश्न आहे ज्यांचं उत्तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत भाव का वाढतात आणि का कमी होतात याचं कारण जर तुम्हाला समजलं तर नक्कीच तुम्ही सुद्धा निर्णय घेऊ शकता सोनं विकायचं आहे की घ्यायचं आहे पहा हे भाव कमी जास्त होण्यामागचं काही ठोस कारणे असतात आणि ही कारण जर तुम्ही समजून घेतली तर तुम्हाला देखील अंदाज बांधणं सोपं होऊन जाईल पहा हे कारण समजून घेतले तर तुम्हाला आयुष्यभर सोन्याच्या किमतीचा प्रश्न उरणार नाही पहिलं सगळ्यात मोठं कारण आहे अस्थिरता तुम्ही पाहत असाल इस्रायल आणि इराण यांच्यामध्ये संघर्ष सध्या सुरू आहे जगामध्ये इतर ठिकाणी सुद्धा युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे अमेरिकासारख्या मोठ्या देशामध्ये आर्थिक अस्थिरता आहे जेव्हा जगामध्ये अशी अशांतता आणि भीतीचं वातावरण असतं तेव्हा गुंतवणूकदार शेअर बाजारातून पैसे काढून सोन्यासारख्या सुरक्षित ठिकाणी गुंतवत असतात कारण त्यांना माहिती आहे की बाकी कशाची सुद्धा किंमत कमी होऊ शकते पण सोन्याची किंमत मात्र टिकून राहते याला गुंतवणूक असे म्हणतात आणि कारणामुळे सोन्याची मागणी अचानक वाढली आणि भाव आकाशाला गगनाला भिडले आहेत त्यानंतर दुसरं कारण आहे जगभरातील बँकांनी सोन्याची केलेली खरेदी पहा अमेरिकेची सेंट्रल बँक असो किंवा चीनची बँक असो किंवा आपली भारताची रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असो यांनी सगळ्या मोठ्या बँकांनी काही वर्षापासून नुसतं सोने खरेदी करायचा सपाटा लावला आहे प्रत्येक देशाला आपल्या गंगाजळीमध्ये जास्तीत जास्त सोन्याचा सा साठा हवा आहे भारताने दोन हजार चोवीसमध्ये शंभर टनापेक्षा जास्त सोनं खरेदी केलं जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सोनं खरेदी केलं जातं तेव्हा बाजारामध्ये सोन्याचा तुटवडा निर्माण होतो मागणी जास्त पुरवठा कमी आणि भाव वाढणारच आता सोन्याचा वाढलेला पुरवठा आणि कमी झालेला पुरवठा यावरून भाव ठरत असतात मग आता एक असाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो की माग अफवा उठली होती की सोनं स्वस्त होणार आता कदाचित दोन हजार चव्वीसमध्ये सोनं स्वस्त होणार काय भावाने सोनं मिळणार आहे याची माहिती पुढे देणारच आहे पण ते अफवेमागचं सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय होता तो मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे अन्यथा मग तुम्ही सोनं घेऊन बसाल आणि सोनं हो, नंतर तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो अमेरिकेतील मॉर्निंग स्टार कंपनीचे एक विश्लेषक ज्यांचं नाव आहे जॉन मिल्स त्यांचं काम सोन्याच्या खाणी चालवणाऱ्या कंपन्यांना सल्ला देण्याचा आहे त्यांच्या मते जेव्हा सोन्याचे भाव वाढतात तेव्हा खाणीतून सोनं काढण्याचं काम जास्त वेगानं चालत असतं कंपन्या जास्त नफा मिळवण्यासाठी उत्पादन वाढवतात त्यामुळे बाजारामध्ये नवीन सोन्याचा पुरवठा वाढतो सोन्याचा भाव वाढलेला पाहून आपल्यासारखे लोक अनेक सोनं मोडून नवीन दागिने करत असतात किंवा ते विकतात हे जुनं सोनं वितळून पुन्हा बाजारामध्ये येत त्यामुळे बाजारामध्ये सोन्याची उपलब्धता था वाढत असते ओडिसा राज्यातील अनेक याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सोन्याचा साठा देखील सापडलाय मग ज्याच्यामुळे एक भयानक अफवा पसरली होती की सोनं पंचावन्न हजार रुपये होणार आहे तर त्याला बळ देणार आहे हे काही महत्वाच्या गोष्टी होत्या परंतु मित्रांनो सोनं काही कमी झालं नाही सोनं रॉकेटच्या वेगाने पुढं गेलं आहे मग आता नेमकं दोन हजार सव्वीस मध्ये काय होणार दोन हजार सव्वीस मध्ये आता ज्यांचं मुलामुलींचं लग्न पुढे होणार आहे त्यांनी आता सोनं घेऊन ठेवणं गरजेचं आहे का किंवा त्यांनी काय करायला अपेक्षित आहे तर ती पहा आता सगळ्यात महत्वाची कारणं तुम्हाला आम्ही या ठिकाणी सांगितलेली आहेत जागतिक तणाव तर भरपूर आहे त्यामुळे भाव वाढण्याची शक्यता आहे पण दुसरीकडे जॉन मिल्स हे जे अभ्यासक आहेत तर ते असं म्हणतात की पुरवठा वाढणार आहे त्यामुळे भाव कमी होण्याची शक्यता आहे मग नेमकं काय होणार हुयात या तज्ज्ञांचे वेगवेगळे अंदाज तर मग एक पहिला अंदाज आला होता गोल्डमॅन सॅक्स अशी एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे जी सोन्याच्या भावाच्या संदर्भामध्ये अंदाज व्यक्त करत असते ते म्हणाले की जगामध्ये जर तणाव असाच कायम राहिला तर सोन्याचे भाव वाढत राहतील दोन हजार पंचवीसच्या च्या सोन्याचे भाव एक लाख अडतीस हजार रुपये प्रति दहा ग्रॅम पर्यंत शकतात हा एक गोल्डमॅन सॅक्स कंपनीचा अंदाज आहे दुसरा अंदाज याच्या उलट आहे जॉन मिल्स या तज्ञांचं असं म्हणणं आहे की हा भाव वाढणार नाही काय होणार आहे पुरवठा वाढणार बँकांनी सोनं खरेदी कमी केलं सोन्याच्या किमतीमध्ये सो मोठी घसरण होईल त्यांच्यामध्ये सोनं छप्पन हजार रुपये दहा ग्रॅम प्रति प्रतिग्रॅमपर्यंत त्या ठिकाणी इतकं कमी होऊ शकतं आणि आता या दोन्ही टोकाच्या अंदाजामधला एक अंदाज काही संस्थांनी वर्तवला आहे तो आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याचे भाव खाली येतील पण ते टप्प्याटप्प्याने होईल आता तिसरा अंदाज काय आहे जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत सोन्याचा भाव सुमारे पंच्याण्णव हजार रुपये प्रति दहा ग्रॅमपर्यंत राहण्याची शक्यता एका संस्थेने वर्तवली आहे आणि परिस्थिती अनुकूल राहिल्यास जून दोन पर्यंत हा जो काही भाव आहे तो उतरून सत्तर सत्याहत्तर हजार रुपये प्रति दहा ग्रॅमपर्यंत खाली सुद्धा येऊ शकतो तर जून दोन हजार सव्वीस पर्यंत सोनं सत्याहत्तर हजार रुपयांच्या घरामध्ये येऊ शकतं असा देखील एक अंदाज त्यामध्ये वर्तवण्यात आला आहे आता हा आकडा पंचावन्न हजार रुपये इतका कमी नाहीये आणि एक लाख रुपयांच्या वर पण नाही तर हा असा मधला अंदाज तिसऱ्या एका संस्थेने वर्तवला आहे आता तुम्ही काय करायला हवं आता पहा तुमच्यासमोर सगळं चित्र स्पष्ट आहे एकीकडे एक अंदाज सांगतो दीड लाखाच्या पुढे जाईल दुसरा अंदाज सांगतो छप्पन्न ते सत्याहत्तर हजारपर्यंत खाली येईल पण एक गोष्ट लक्षात ठेवा आम्ही फक्त माहिती आणि वेगवेगळ्या अंदाजावरण तुम्हाला माहिती देत असतो अंतिम निर्णय हा पूर्णपणे तुमचाच असणार आहे आता तुम्हाला काही गोष्टी सांगू शकतो ज्या तुम्हाला निर्णय घ्यायला मदत करतील जर तुमच्या घरामध्ये पुढच्या सहा ते आठ महिन्यांनी लग्नकार्य असेल तर तुम्ही पूर्णपणे भावाच्या घसरणीची वाट पाहू नका कारण बाजारामध्ये काहीही होऊ शकतं तुम्ही सिस्टमॅटिक पद्धतीने थोडी थोडी खरेदी करू शकता म्हणजे महिन्याला थोडं थोडं सोनं खरेदी करा भाव कमी झाले तर जास्त घ्या आणि वाढले तर कमी घ्या यामुळे तुमची सरासरी खरेदी चांगली होईल आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही गुंतवणुकीसाठी सोनं घेत असाल तर तुमची जोखमीची तयारी असेल तर तुम्ही, असे तुम्ही भाव रुपये ते घरात येण्याची वाट पाहू शकता पण यामध्ये थोडा वेळ लागू शकतो आणि धूकही आहे जुनं सोनं विकण्याची घाई करू नका जोपर्यंत तुम्हाला पैशाची खूप जास्त गरज नाही तोपर्यंत फक्त भाव पडण्याच्या भीतीने सोनं विकू भी नका सोनं ही दीर्घकाळाची गुंतवणूक आहे शेवटी एकच सांगणार आहे कोणत्याही अफ्यावर विश्वास ठेवू नका अभ्यास करा माहिती घ्या आणि मगच तुमचा निर्णय घ्या तुम्हाला ही माहिती कशी वाटली दोन हजार सव्वीसमध्ये सोन्याचे भाव कितीपर्यंत येऊ शकतील असं तुम्हाला वाटतं हे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा तुम्ही नेमकं काय खरेदी करणार आहात विकणार आहात की वाट पाहणार आहात तुमच्या शहरामध्ये आज चोवीस कॅरेट सोन्याचा भाव काय आहे हे देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत नातेवाईकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून तेही गोंधळातून बाहेर पडतील आणि हो अशाच महत्वाच्या माहितीसाठी आत्ताच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका धन्यवाद